नमस्कार मित्रांनो, हा बघा कारभार सरकारचा. या बसमध्ये सगळे विद्यार्थी आहेत, पण या विद्यार्थ्यांची दशा अशी आहे जसे त्या रोडनं मेंढरं चालतात त्या टाईप अवस्था झाली आहे. एकाही विद्यार्थ्याला धड उभं राहता येत नाही गाडीत. आज माझा योगायोग बसमध्ये प्रवास करण्याचा योग आला, तर मी दर्यापूर अमरावती या बसने प्रवास करत आहे. हे सगळे विद्यार्थी जवळपासच्या पंधरा वीस किलोमीटर अंतरावरून येणारे विद्यार्थी आहेत, पण यांची आज अशी अवस्था बघून, हे बघा हा पोरगा कॅबिनमध्ये बसला. का रे, जागा भेटते का रोज तुला? हा बा, अजिबात जागा नाही. हे सगळे विद्यार्थी आहेत, ह्या महिला भगिनी आहेत, हे वृद्ध बांधव आहेत. तर अशा परिस्थितीत यांनी शिक्षणाकडे लक्ष द्यायचं, आरोग्याकडे लक्ष द्यायचं की काय करायचं? तर यांची असं सहज बोलता बोलता यांच्याशी यांनी आमचं मनोगत व्यक्त केलं की आम्हाला अजिबात बाराही महिने असाच प्रवास करावा लागतो. तर त्यांनी आपण त्यांचं जाणून घेऊ मनोगत काय म्हणायचं आहे. तर हे एक मुलगी आहे, विद्यार्थिनी आहे. कोणत्या शाळेत आहे बेटा तू?
मी प्रबोधन विद्यालय दर्यापूर येथील विद्यार्थिनी आहे. मी बससाठी मागणी करण्यासाठी विनंती करत आहे. आम आम्ही रोज बसने येतो, पण आम्हाला बसमध्ये जागा पण मिळत नाही. एवढी गर्दी असते की पाय ठेवायला सुद्धा जागा नसते.
हे बघा, हे आहे विद्यार्थ्याचं खरं जीवन. विद्यार्थ्याला नुसतं शिक्षण देऊन मोफत देऊन चालणार नाही, प्रवास मोफत देऊन चालणार नाही, तर तो प्रवास सुखाचा असला पाहिजे. आणि यांनी आज आगार प्रमुखाकडे तशी तक्रार केली आहे. तर सहज आम्ही व्हिडिओ बनवला, पण खरोखर या विद्यार्थ्यांचं दुःख तुम्ही बघून घ्या, बघून घ्या तुम्ही शेवटपर्यंत सुद्धा विद्यार्थी उभेच दिसतात. धन्यवाद.